hangarga गावचे युवा कार्यकर्ते माननीय सुभाष जाधव यांनी केली आपल्या पत्नी समवेत गणरायांची आरती. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अंबिका नगर येथील श्री वक्रतुंड गणेश मित्रमंडळ hangarga येथे बसवलेल्या गणपती बाप्पाची मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात युवा कार्यकर्ते तसेच मंडळाचे उपाध्यक्ष माननीय सुभाष जाधव व यांच्या पत्नी सौभाग्यवती स्वाती जाधव यांनी मनोभावाने मोठ्या श्रद्धेने गणरायाची आरती व पूजा केली. यावेळी अंबिकानगरमध्ये वातावरण खूप आनंदमय व भक्तिमय होऊन सर्वांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा आनंद दिसून येत होता. यावेळी श्री वक्रतुंड गणेश मित्रमंडळाचे अध्यक्ष जवळपास सात वर्षापासून उत्साहात गणेशोत्सव साजरा करणारे माननीय ओंकार भैया जाधव, उपाध्यक्ष सुभाष जाधव, कृष्णा जाधव, नामदेव जाधव, रामकिशन जाधव, समाधान अंधारे, अर्जुन सोनकांबळे, सतीश अंधारे, संदीप जाधव, बबन जाधव, राजकुमार अंधारे, नागनाथ अंधारे, राजकुमार सोनकांबळे, सचिन जाधव तसेच महिला भगिनी बालिकाबाई जाधव, सुनीताबाई जाधव, संगीता जाधव, लताबाई जाधव, सागरबाई जाधव, नगरबाई जाधव, प्रिया शेळारकर, रेखा जाधव, सीमा अंधारे, शिल्पा जाधव, सावित्रा अंधारे व तसेच hangarga गावातील समस्त भाविक भक्त उपस्थित होते. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी लातूर प्रतिनिधी पवन हनुमंते. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.